काही महिन्यांपूर्वी सेवानिवृत्त झालेले मराठवाड्याचे विभागीय आयुक्त madhukar ardad यांनी नुकतीच मनोज जरांगेंची भेट घेतली आहे. विशेष म्हणजे 29 ऑगस्टपूर्वी निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असणाऱ्या इच्छुकांच्या मुलाखतींच्या सत्रात थेट माजी विभागीय आयुक्तांनी जरांगेंची भेट घेतल्यानं चर्चांना उधाण आलंय. विशेष म्हणजे माजी आरोग्यमंत्री राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे राजेश टोपे यांच्या घनसावंगी मतदारसंघातून आर्दड उमेदवारी लढवू शकतात. मराठा आरक्षणाचा प्रश्न ऐरणीवर असताना शिंदे कमिटीचे सचिव मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शब्द दिल्यानंतर लाखो कुणबी प्रमाणपत्र वाटप करण्यात मोलाचा वाटा असलेले madhukar ardad. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मनोज जरांगेंना दिलेल्या शब्दानंतर धडाडीनं मराठवाड्यातील कुणबी प्रमाणपत्र वाटपात आर्दड यांचं मोठं कार्य आहे. पण याच आर्दडांना जानेवारी महिन्यात भेटायला गेल्यानंतर जरांगेंकडून अपशब्दांचा भडीमारही खावा लागला होता. तरीही शांत असलेले हेच madhukar ardad. विशेष म्हणजे लोकसभेसाठी देखील आर्दड महायुतीकडून परभणी मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते. त्यावेळी फडणवीसांनी त्यांची भेट नाकारली होती. त्यानंतर काहीच महिन्यात त्यांची विभागीय आयुक्त पदावरून सेवानिवृत्ती झाली. आता पाहूयात त्यांना नेमकं कुठल्या मतदारसंघातून लढायचंय, जरांगे यांच्या भेटीमागचं नेमकं कारण काय. manoj jarange जिथं राहतात, जरांगेंनी जिथं मराठा आंदोलन उभं केलं, मनोज जरांगेंचा उदय जिथून झाला त्याच घनसावंगी मतदारसंघात 2024ला आमदार कोण होणार याची सध्या चर्चा सुरू आहे. मनोज जरांगेंनी जर निवडणूक लढवायचं ठरवलं तर तो हाच मतदारसंघ निवडू शकतात असंही बोललं जातंय. सध्या पवारांच्या राष्ट्रवादीचे राजेश टोपे या मतदारसंघाचे आमदार आहेत. मनोज जरांगेंनी 288 जागांवर निवडणूक लढवण्याची घोषणा केली आहे. त्यानुसार उमेदवारांची चाचपणी देखील सुरू आहे. त्यातच जरांगेंचं होमग्राऊंड असलेल्या घनसावंगीमध्ये छत्रपती संभाजीनगर विभागाचे माजी विभागीय आयुक्त madhukar Raje Ardad विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत.
आपणा सर्वांना माहिती आहे की मी विभागीय आयुक्त असताना जी न्यायमूर्ती शिंदे समिती आहे त्याचा मी सदस्य सचिव म्हणून काम करत होतो. आंदोलनाचं जे काही पुढची जी वाटचाल आहे, परवा नाशिकला शांतता रॅलीचा समारोप झाला आणि शासनाकडे ज्या काही मागण्या समाजाच्या ज्या प्रलंबित आहेत त्या प्रलंबित मागण्याच्या अनुषंगाने भाऊंनी माझ्याशी चर्चा केली की त्या समितीचा सदस्य सचिव म्हणून काम करत असल्यामुळे, काम केलेलं असल्यामुळे जे काही या संपूर्ण विषयाचं बॅकग्राऊंड आहे त्याची रेकॉर्डवरील सगळी माहिती माझ्याकडे असल्यामुळे पुन्हा एकदा की रेकॉर्डच्या अनुषंगाने काही गोष्टीवर चर्चा झालेली आहे. आणखी नोंदी मिळण्याच्या अनुषंगाने काय करता येऊ शकतं, समितीला मुदतवाढ देण्याच्या अनुषंगाने काय करता येऊ शकतं आणि अशा इतर अनेक विषयावरती चर्चा या ठिकाणी झालेली आहे.
Madhukar Raje Ardad हे मूळचे परभणी जिल्ह्यातील असून घनसावंगी हे त्यांचं मूळ गाव आहे. अनेक वर्ष प्रशासकीय अनुभव असलेले आर्दड यांनी सेवानिवृत्तीपूर्वी मराठवाड्यात विभागीय आयुक्त म्हणून काम पाहिलं. यावेळी मराठवाड्यातील अनेक प्रश्नांवर त्यांनी लक्ष केंद्रित केलं असं त्यांचं म्हणणं आहे. दुसरीकडं लोकसभेसाठी इच्छुक असलेल्या आर्दड यांना आता विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं जर मनोज जरांगेंनी उमेदवारी दिली तर विद्यमान घनसावंगीचे आमदार राजेश टोपे यांच्यासमोर मोठं आव्हान उभं राहू शकतं. याचबाबत आता महानगर प्राधिकरणादरम्यान त्यांनी ज्या बिल्डिंगांना परवानगी दिल्या या संदर्भात सुद्धा विरोधी पक्ष आक्रमक होऊ शकतात. या संदर्भात चौकशीची सुद्धा मागणी होऊ शकते. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आर्दड हे काय भूमिका घेतात तसंच निवडणूक लढवतात का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अमेय पाठक, Lokmat, छत्रपती संभाजीनगर.